नमस्कार मैत्रिणीनो, तर आपली शिलाई मशीनची शिलाई जर येत नसेल तर आपण बाहेर न नेता घरच्या घरी ती खोलून रिपेअर करायचं आणि ऑइलिंग कसं करायचं त्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात मशीन खोलून आणि ती परत तशीच्या तशी लावायची कशी ह्याच्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात दाखवणार आहे. तर आपण चला मग मशीन खोलून बघूया. तर तुम्हाला पूर्ण बघायचा असेल तर व्हिडिओ स्किप न करता प्लीज व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघा, अजिबात शिलाई येत नाही, सगळे प्रयत्न करून झाले, जाड कपडा पातळ कपडा सगळं करून झालं, फिटिंग समोरचं स्क्रू टाईट केला, खालचा टाईट केला, सगळं करून बघितलं, पण शिलाई काही यायला नाव घेत नाही. तर मग आम्ही ठरवलं आता घरच्या घरी थोडं ऑइलिंग आणि सर्व्हिसिंग करून बघूया. मग आता मशीन आम्ही काढून खाली घेऊन थोडं ऑइलिंग वगैरे करून बघणार आहोत, जेणेकरून बाहेर नेण्यासाठी आपल्याला थोडीशी सुटका भेटेल, कारण प्रत्येक वेळेस बाहेर नेणं पॉसिबल नसतं. जायला 50 रुपये, यायला 50 रुपये, परत सर्व्हिसिंगचे चार्जेस 250 रुपये. तर मग कधीतरी असं घरच्या घरी करून बघायला बरं. बघा किती बारीक बारीक कपड्यांचा भुस्सा, दोरे अडकले आहेत. तर सगळं व्यवस्थित साफ करून घेतली. खूप जुनी मशीन आहे माझी. तर आता पूर्ण खोलून ऑइलिंग वगैरे करून बघायचं आहे किती काय अडकला आहे दोरा, का कुठलं नट टाईट ढिल्ला काय झाला आहे ते करून बघायचं आहे. तर तुम्ही प्लीज हा पूर्ण व्हिडिओ बघा. तर आमच्या ह्यांना जरा बऱ्यापैकी जमतं घरच्या घरी, पण दिवसाचा टाईम भेटत नाही, संध्याकाळीच करावं लागतं. म्हणून बघा तुम्ही किती धागे आणि भुस्सा अडकला आहे. तर कशी शिलाई येईल. तर पूर्ण दाब असा खोलून, कधी कधी दोराच वरती येत नाही, कधी कधी खालचा दोरा तुटतो, कधी वरचा तुटतो, कधी कपडाच अडकतो. तर जवळजवळ 2-2.5 महिने झालं होतं मी साफच नव्हती केली मशीन. तर आता म्हटलं चला साफ पण करून घेऊया आणि तुम्हाला व्हिडिओ पण दाखवून घेऊया. तर बघू शकता तुम्ही किती धुरळा आणि किती दोरे वगैरे अडकले आहेत 2-2.5 महिन्यामध्ये. तर पूर्ण खोलून घेतला आहे दाब वगैरे खालचा, ऑइलिंग पण सुकं सुकं झालं आहे सगळं. आता स्वच्छ पुसून घेऊन ओल्या कपड्याने, ओला जास्त नाही, थोडा ओलसरच आहे थोडा थोडा.
कारण जास्त पाणी लावायचं नाही मशीनला, जेवढं तेल असेल तेवढंच बरं. तर पाठचा दाब वगैरे सगळं खोलून घेणार आहे आणि सुईच्या साहाय्याने जे अडकले आहेत दोरे, हे बघा धुराळा बघा कसा दोरा अडकणार नाही, किती मोठं असं कपड्याचा गुंथडा झाला आहे तिथे. हे बघा जाळी बनली आहे पूर्ण, बघा बापरे, म्हणूनच माझा दोरा तुटायचा. तर हे सगळं असं सुईच्या साहाय्याने बारीक बारीक आपण काढून घेऊया आणि कशी फिटिंग करणार आहे ते सुद्धा दाखवणार आहे. हे बघा तेल पूर्ण सुकलं आहे, म्हणजे तेल तिकडे पोचत नाही वरून घातलेलं. तर खोलून मशीन अशी आडवी उभी करून घातल्यावर व्यवस्थित त्यातमध्ये तेल पोहोचतं. तर प्रत्येक वेळेलाच बाहेर न्यायची काय गरज नाही, तर आपण कधीतरी असं घरच्या घरी पण करू शकतो. बघा किती व्यवस्थित आहे. बाहेर गेल्यावर काय करणार आहेत, थोडंसं ऑइलिंग करून देतील आणि थोडंसं स्क्रू वगैरे कुठले टाईट केलं का झाले, 250 रुपये घेतात. आणि कुठला दाब गेला असेल काय गेला असेल तर ते चार्जेस वेगळे. तर मग आपण घरच्या घरी करायला काय हरकत आहे, म्हणून आम्ही शक्यतो घरीच करून बघतो अगोदर. जमलं तर ठीक, अगदीच नाही येत शिलाई तर मग नेतो. तर माझी मशीन मास्टर कंपनीची आहे, खूप छान चालते, पण थोडं ऑइलिंग कमी झाली का आवाज खूप येतो खचखच जास्त, म्हणजे मोटरचा आवाज येतो, मशीनचा नाही जास्त, मोटरचा आवाज येतो मग खर खर खर. हे बघा सगळे असं छोटासा ब्रश आहे पेंटिंगचा, त्याच्या साहाय्याने, कारण तिथे कपडा पोहोचत नाही व्यवस्थित सगळीकडे असं. हे बघा कसा दोरा अडकलाय बघू शकताय तुम्ही, बापरे एकदम टाईट चालली आहे मशीन, म्हणूनच फिरतच नाही चाक. आता तो काढून घ्यायला पाहिजे. हे बघा किती टाईट अडकलाय. तर आता चाक फिरवायचा आणि तो सैल सैल मधीच तुम्ही असं खेचलात तर तो आतमध्येच अडकून राहील, मग ते खेचायचं नाही, चाक फिरवत फिरवत अलगद तो दोरा काढून घ्यायचा. हे बघा इकडचं डाव्या हाताचा पार्ट पण खोलून घेऊया आणि बघा बापरे खूपच धूळ झाली आहे. तुम्ही म्हणाल वरून किती स्वच्छ वाटतं पण आतमध्ये पण कसं काय करणार ना, आपण रोज तर खोलू शकणार नाही आणि आपल्याला सगळे जॉईंट करता पण येणार नाही, कसं खोलणार, म्हणून ते एवढी धूळ साचली आहे. तर बघू शकताय तुम्ही पूर्ण व्यवस्थित क्लीन करून घेतलं आधी थोडं ओलसर कपड्यानी, आणि सगळीकडे कुठलाही नट असा रिकामा ठेवला नाही की त्या ठिकाणी तेल नाही सोडलं, कारण जिकडे जिकडे तेल आपण घालू ते नटबोट असे सैल सैल राहतील ढिल्ले, कारण त्यांना तेल पोचेल आणि ते नट गंजणार नाहीत आणि असे सुटसुटीत नरम राहतील आणि मग आवाज पण येणार नाही. आणि तेलच नसेल घातलं तर आपण ते गंजणार आणि आपण फिरवाय वगैरे गेल्यावर ते तुटण्याची शक्यता असते कुठला तरी पार्ट. तर मग आपण प्रत्येक स्क्रू आणि नट जिथे जिथे फिरण्याचा वापर आहे बघा तुम्ही, जशी जशी चक्की फिरते तसं जिथे जिथे चाक फिरतो तिथे तेल घातलंच पाहिजे. तर सगळीकडे जवळजवळ अर्धी बाटली तेल आम्ही घातलं आहे, कारण रोज रोज घालत नाही मी. आणि घातल्याच्या नंतर पण बघा मी कसं करणार आहे पुढं. तर बघा सगळीकडे ऑइलिंग करून झालं आहे. आता शिलाई कशी येईल काय माहीत नाही, पण आता जसं आपण खोललं होतं त्याचप्रमाणे जिथल्या तिथं नट ठेवून आपण टाईट करून घेऊया. कुठले कुठले नट ढिल्ले राहिल्यावर पण मग ते परत आवाज येतो. स्क्रूड्रायव्हरच्या साहाय्याने ते एकदम टाईट करून असं व्यवस्थित पॅक करून घेऊया. मशीनला बघा मी लोहचुंबक ठेवते, म्हणजे जेणेकरून माझ्या पिना इकडे तिकडे सांडत नाहीत, म्हणजे पडत नाहीत कुठे. तिथे होता लोहचुंबक मशीनच्या कोपऱ्यात, तो तुम्हाला मी दाखवला. तर चला सगळी अशी फिटिंग करून घेऊया. आपल्या घरी साहित्य असं सगळं असलं की खोलायला बरं पडतं. आमच्या ह्यांचं काम स्क्रूड्रायव्हर, हे हातोडी, चिणी काय म्हणता तुम्ही ते सगळं त्यांच्याकडे असतं, पक्कड. तर हे असं सगळं आम्ही दाब वगैरे त्याचे जिथल्या तिथे लावून घेणार आहे. आणि रात्रभर म्हणजे रात्र असो किंवा दिवसा असो, आपण जेव्हा रिपेअर म्हणजे तेल वगैरे घातलं आहे, दिवसा सकाळी घातला असेल तर पूर्ण दिवस रात्र होऊ द्यायचं, आणि रात्री केला असेल तर उद्या दुसऱ्या दिवशी दुपार होईपर्यंत, कारण आपण उठल्या उठल्यावर तर मशीनवर बसत नाही, कारण कामं वगैरे आपले घरातले आवरल्यावरच आपण बसतो. तर मग ते पूर्ण दिवस मी अख्खी रात्र मशीन अशी पलटी ठेवते आणि नंतर मग ती सरळ करून कपडा खाली ठेवून कसं करणार आहे ते मला दाखवते मी. बघा फिटिंग तर करून होत आहे हळूहळू. हे बघा पाठचा वगैरे स्क्रू टाईट करून घेऊया, कारण एखादा जरी स्क्रू हरवला तर ते परत भेटणं अशक्य आहे, कारण ज्या त्या मशीनची ज्या त्या त्याला सवय असते. मग तो स्क्रू दुसरा आणायला गेल्यावर प्रॉब्लेम नको म्हणून व्यवस्थित असे सगळे टाईट करून घेतले मस्त. आता बघूया आपण किती फ्री चालणार आहे मशीन. जाम तर खूप झाली होती आणि खडखडखड आवाज, जिथे धूळ माती आहे ते अशी काढून घेणार. तिथे पण थोडं ऑइलिंग करूया, गंजल्यासारखं होतं मग.
तिथे मी थोडं चॉक ठेवते, म्हणजे पटकन हाताला भेटतो टिकमार करायला. हे बघा, मी अशी रात्री केलं आणि रात्रभर मी अशी मशीन उलटी ठेवली, जेणेकरून माझ्या मशीनचं तेल आपण जे ऑइल घातलं आहे ते आतपर्यंत मुरेल. हे बघा, असं ठेवलं आणि सकाळी मग अशी सरळ करून ठेवली. आणि ऑइल खाली पडायला नको, चिकट सगळं व्हायला नको म्हणून असं कपडा, तोच कपडा खाली असं ठेवून टाकला. आणि आता आपण खोलून बघूया की शिलाई कशी येणार आहे. हे बघा असं आता आपण बघूया. खोललं तर होतं, आता आली तर बरी आहे. तर आता मी तुम्हाला शिलाई मारून दाखवते की कशी येणार आहे. यायलाच पाहिजे, पण आता काय माहिती, बघू. हे बघा, एक तर तुम्हाला मी मारून दाखवली होती शिलाई अगोदर. हे बघा, कोपऱ्यातली मारली होती अगोदर, त्याची बघू शकता तुम्ही किती दाणे दाणे आणि अशी भुसभुशीत होती, पोकळ पोकळ अशी होती. आणि ती बघा एकदम मस्त चांगली आली आहे शिलाई. तर परत एकदा तुम्हाला मारून दाखवते. हे बघा, ही वाकडी तिकडी मारलेली आत्ता मारली. हे बघा, आता हे दोन्ही साईडनी बघा कशी व्यवस्थित छान आली आहे. तर तुम्ही सुद्धा असं घरच्या घरी ऑइलिंग आणि सर्व्हिसिंग करू शकता. तर आम्ही असं घरच्या घरी रिपेअर किंवा ऑइलिंग केलेलं तुम्हाला आवडलं का? तर प्लीज आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तर तुम्हाला आम्ही घरच्या घरी केलेलं आवडलं असेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. माझं काय चुकलं असेल तर माफी मागते. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.